SQAAF अंतर्गत भरायची माहिती, मानकानुसार कोणती कागदपत्रे अपलोड करावी, कोणती माहिती संकलित करावी, याविषयी आपण या व्हिडिओत माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, SQAAF अंतर्गत भरावयाची माहिती व मानकानुसार अपलोड करायचे फोटो याची माहिती संकलन याविषयी या व्हिडिओत आपण माहिती पाहणार आहोत की आपल्याला SQAAF अंतर्गत शाळेंचे कोणकोणत्या प्रकारचे फोटो हे अपलोड करायचे आहेत. सर्वप्रथम मानक क्रमांक 1, मुख्याध्यापक व शिक्षक चर्चासत्र बैठक फोटो. 2, मानक क्रमांक 2, पालकसभा फोटो. मानक 3, वार्षिक नियोजन फोटो इयत्तानिहाय. मानक 4, प्राथमिक शाळा लागू नाही, माध्यमिक शाळा ऑनलाईन अभ्यास स्क्रीनशॉट व्हॉट्सअप किंवा इतर. 5, खेळातून शिक्षण, कथाकथन, ज्ञानरचनावाद इत्यादीवर अभ्यास करताना विद्यार्थ्यांचा फोटो. मानक 6, अध्ययन निष्पत्तीवर आधारित एक दिवसाचे पाठतासन फोटो सर्व वर्ग. मानक 7, प्रोजेक्टर, इंटर ॲक्टिव्हिटी बोर्ड, टीव्हीवर अध्ययन अध्यापन प्रक्रियेचा फोटो. मानक 8, नमुना नोंद समग्र प्रगतीपत्रक एका वर्गातील एका विद्यार्थ्याच्या प्रगतीपत्रकाचा फोटो. मानक 9, वृक्षारोपण उद्बोधन वर्ग फोटो, पर्यावरणपूरक फोटो. मानक 10, प्राथमिक शाळा लागू नाही, माध्यमिक शाळा स्थानिक कौशल्यावर काम करणारे कामगार क्षेत्रभेट फोटो. मानक 11, अध्ययन अध्यापन प्रक्रियेत ई लर्निंग साहित्याचा वापरताना फोटो. मानक 12, प्राथमिक शाळा लागू नाही, माध्यमिक शाळा स्थानिक कामगार क्षेत्रभेट फोटो. मानक 13, प्राथमिक शाळा लागू नाही, माध्यमिक शाळा किशोरवयीन विद्यार्थ्यांची कार्यशाळा फोटो. मानक 14 लागू नाही, मानक 15 लागू नाही. मानक 16, सर्व वर्गाची वेळापत्रक फोटो ज्यात कला, संगीत, नृत्य, नाटक इत्यादीचा समावेश आहे. मानक 17, मैदानी बैठे खेळ, योगासने इत्यादीचा फोटो. मानक 18, आरोग्य तपासणी फोटो. मानक 19, दिव्यांग विद्यार्थी सोयीसुविधा दिलेले पुरावे जसे उपस्थितीबद्दल वेगवेगळे साहित्य दिलेले रिपोर्ट फोटो स्तर 1 निवडावा. मानक 20, वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम व उपक्रमाचे फोटो. मानक 21, सामाजिक उपक्रमाचे फोटो तसेच संस्कृती जोपासना उपक्रमाचे फोटो. मानक 22, स्तर 4 निवडावा, नमुना प्रगतीपत्रक आणि प्रश्नपेटी फोटो नमुना.
मानक 23, अनुक्रमांक 22 प्रमाणे फोटो. मानक 24, कोडिंग हॅकॅथॉन विज्ञान गणित मंडळी फोटो. मानक 25, अनुक्रमांक 24 प्रमाणे. मानक 26, स्लॅश पॅट स्नॅश सिस नुसार लागू असल्यास तसाच तर निवडावा, तसेच एक स्क्रीनशॉट टाका प्रमाणपत्र फोटो. मानक 27, पालक सभा फोटो व पालक भेट रजिस्टर फोटो. मानक 28, पॅट भरलेले मार्क स्क्रीनशॉट फोटो. मानक 29, बहुतेक शाळांना लागू नसे असल्यास वर्गाचा फोटो किंवा निष्ठा प्राथमिक मॉडेल प्रमाणपत्र फोटो टाका. मानक 30, TLM अध्ययन अध्यापन साहित्य फोटो. मानक 31, वाचन विभाग मंडळ, गणित साक्षरता मंडळ यांचा फोटो. मानक 32, कृती आधारित अध्यापन फोटो. मानक 33, कृती आराखडा एखादा विद्यार्थी निवडून कृती आराखडा तयार केलेला फोटो. मानक 34, शिक्षक निष्ठा प्रमाणपत्र फोटो. मानक 35, केंद्रांतर्गत इतर शाळा भेट फोटो किंवा शिक्षण परिषद फोटो. मानक 36, पालक सभा फोटो. मानक 37, गुणवत्ता सुधारण्याकरता नाविन्यपूर्ण प्रकल्प उपक्रम फोटो. मानक 38, विद्यार्थी कौशल्य आधारित प्रकल्प फोटो. मानक 39, मानक 38 प्रमाणे फोटो. मानक 40, ग्रंथालय किंवा वाचन कोपरा फोटो. मानक 41, विद्यार्थी प्रकल्प फोटो संस्कृती संवर्धन. मानक 42, विद्यार्थी व पालक यांचा सहभाग तसेच उपक्रमाचे फोटो. मानक 43, शिक्षक लेखन वर्तमानपत्र किंवा शिक्षक परिषदेतील शिक्षकाचा सहभाग यांचा फोटो. मानक 34, शैक्षणिक साहित्य फोटो तर एक निवडावा. मानक 45, वर्गनिहाय शिक्षकनिहाय वर्गखोल्यांचे फोटो. मानक 36, मुतारी किंवा हँडवॉश स्टेशन फोटो. मानक 47, फर्निचर डिजिटल मटेरियल ग्रंथालय फोटो. मानक 48, भाषा गणित विज्ञान प्रयोगशाळा फोटो तसेच भाषा पेटी, विज्ञान पेटी, गणित पेटी फोटो तसेच भाषा विज्ञान गणित कोपरा यांचे फोटो. मानक 49, ICT संगणक उपलब्ध फोटो. मानक 50, कलागुणानुसार वर्गखोलीची रचना, खुल्या जगाचा वापर, विविध सहशालेय उपक्रमाचा उपयोग होतो त्याचा फोटो. मानक 51, आणि मग प्राचार्य कार्यालयाचा फोटो तसेच विविध समिती पालक फलक फोटो व व्यतिरिक्त सर्व कर्मचाऱ्यांची स्टाफरूम असेल तर फोटो.
मानक 52 प्रथमोपचार पेटी फोटो, तंबाखूमुक्त परिसर, आरोग्य तपासणी फोटो. मानक 53 स्वच्छ शालेय परिसराचा फोटो. मानक 54 पिण्याचे पाणी सुविधा फोटो. मानक 55 उपलब्ध फर्निचर विद्यार्थ्यांकरता त्याचा फोटो. मानक 56 प्रकाश व हवा व्यवस्थेचा वर्ग खोल्यांचा फोटो. मानक 57 अग्निशमक यंत्र फोटो. मानक 58 आपत्ती व्यवस्थापन प्रशिक्षण फोटो योजनेचा फोटो. मानक 59 शाळेतील झाडांचा फोटो, सुका कचरा, ओला कचरा, कंपोस्ट खत फोटो, इको क्लब यापैकी जे उपलब्ध असेल त्याचा फोटो. मानक 60 विद्युत उपकरणात photo, solar bulb, solar panel, प्लॅस्टिकमुक्त व पुनर्वापर सांडपाण्याची विल्हेवाट यापैकी असेल ते फोटो. मानक 61 स्वयंपाक खोली, किचन गार्डन फोटो असल्यास. मानक 62 क्रीडांगणाचा फोटो. मानक 63 लागू नाही किंवा बोर्डिंग निवासी असल्यास इतर इमारत व सुखसुविधा फोटो. मानक 64 प्राथमिक शाळा लागू नाही, माध्यमिक शाळा sanitary pad, vending machine photo. मानक 65 लागू नाही, निवासी असल्यास गेट, रजिस्टर, CCTV, सुरक्षा साधने यांचा फोटो. मानक 66 लागू नाही, निवासी शाळा असल्यास दिनचर्या, वेळापत्रक, खेळ यांचा फोटो. मानक 67 लागू नाही. मानक 68 smart class photo, ICT lab photo. मानक 69 internet photo, WiFi router photo किंवा मोडेम फोटो. मानक 70 पटनोंदणी सर्वेक्षण फोटो. 71 विद्यार्थी गळती थांबवण्यासाठी शाळा व इमारत यांचा आकर्षक फोटो. 72 शाळा प्रवेश फोटो, प्रवेशोत्तर फोटो. 73 प्राथमिक शाळा लागू नाही, माध्यमिक शाळा सेमिनार, चर्चासत्रे, पालक सभा फोटो. 74 लागू नाही. 75 शाळेतील सर्व कर्मचाऱ्यांचा फोटो. 76 मुव व शिक्षक यांचा सभा फोटो. 77 वरीलप्रमाणे फोटो. 78 शिक्षण परिषदेतील फोटो. 79 परिपाठ किंवा शाळा समारंभामध्ये कार्यक्रमांचा सन्मान केलेला फोटो किंवा वेगवेगळ्या स्तरावर झालेल्या कर्मचाऱ्यांचा सन्मान फोटो. 80 मुख्याध्यापक व शिक्षक यांची सभा फोटो. 81 वरीलप्रमाणे फोटो. 82 शिक्षक सभा, पालक सभा फोटो. 83 विभाग वाटप फोटो, शिक्षकांना दिलेली जबाबदारी विभाग यांचा फोटो. 84 शिक्षकांनी घेतलेले वेगवेगळे प्रशिक्षण यांचे प्रमाणपत्र फोटो. 85 शाळेचे वेळापत्रक फोटो. 86 शाळेतील सूचनापेटी तसेच अभिप्राय फोटो याची नोंदवही फोटो. 87 विद्यार्थी बैठक व्यवस्था, साहित्य उपलब्ध तसेच यांचे फोटो, विद्यार्थ्यांकरिता पायाभूत सुविधा यांचे सर्वसाधारण फोटो. 88 दिव्यांग विद्यार्थी यांचा अध्ययन अध्यापन प्रक्रियेत सहभाग यांचा फोटो.
89 विशेष शिक्षक व दिव्यांग विद्यार्थ्यांचे पालक सभा यांचा फोटो. 90 दिव्यांग विद्यार्थ्यांकरता विविध योजनेचा फोटो, प्रमाणपत्र तसेच सुविधेचा फोटो. 91 दिव्यांग प्रमाणपत्र फोटो आणि सुविधांचे फोटो. 92 लागू नाही. 93 मुख्याध्यापक, शिक्षक व पालक यांच्या सभेचे फोटो. 94 शाळाबाह्य विद्यार्थी सर्वेक्षण फोटो. 95 विशेष शिक्षक दिव्यांग विद्यार्थ्यांना शिकवताना फोटो. 96 ऑनलाईन माध्यमातून अध्ययन अध्यापन प्रक्रियेचा फोटो, ऑनलाईन अभ्यास दिलेला त्याचा फोटो. 97 मातृभाषेतून किंवा बोलीभाषेतून शिकण्यासाठी उपलब्ध श्रेष्ठ साहित्य यांचा फोटो. 98 दिव्यांग विद्यार्थ्यांकरता तपासणी शिबिर फोटो. 99 विविध उपक्रमात तसेच शौचालय कार्यक्रमात मुलीचा सहभाग असलेले विशेष फोटो. 100 शाळेच्या दर्शनी भाग किंवा वर्गनिहाय दर्शनी भागात लावलेला अध्ययन निष्पत्ती दर्शवलेले फोटो. 101 शिक्षण परिषदेचा फोटो. 102 शाळेची दीर्घकालीन नियोजनाचा फोटो. 103 मुख्याध्यापक व शिक्षक सभा यांचा फोटो. 104 शाळा व्यवस्थापन समिती सभेचा फोटो. 5 शाळा व्यवस्थापन समिती सभेचा फोटो. 106 पालक सभा फोटो. 107 शाळा व्यवस्थापन समिती सभेचा फोटो. 108 शैक्षणिक दिनदर्शिका उपक्रम नोंदवहीचा फोटो. 109 शाळेतील दस्तऐवजाचा समिलिके यांची देखभाल कशी केली आहे, दस्तऐवज कसे ठेवले आहे याचा फोटो. 110 पालकसभा फोटो किंवा पालक ऑनलाईन ग्रुप असतील तर व्हॉट्सअपचा स्क्रीनशॉट. 111 ऑडिट झाले असल्यास ऑडिट रिपोर्ट फोटो. 112 सर्वसमावेशक प्रवेश त्याकरता प्रवेशोत्सवाचा फोटो. 113 वरीलप्रमाणे फोटो. 114 शाळा संकुल योजना असल्यास फोटो अहवाल किंवा SSC सभेचा फोटो, SMC सभेचा फोटो. 115 शाळा विकास आराखडा सादर केले असल्यास त्याच्या प्रमाणपत्राचा फोटो. 116 शाळा व्यवस्थापन समिती सभेचा फोटो. 117 UDISE plus report photo. 118 विद्यार्थी सभा किंवा बैठक यांचा फोटो. 119 आनंदी शनिवार फोटो. 120 पर्यावरण संवर्धन, शालेय स्वच्छता तसेच पिण्याच्या पाण्याचा फोटो. 121 वर्गातील भौतिक सुविधांचा फोटो. 122 शिक्षण परिषदेत फोटो किंवा शाळा व्यवस्थापन समिती सभेचा फोटो. 123 वरीलप्रमाणे फोटो. 124 मुख्याध्यापक व शिक्षकांच्या बैठकीचा फोटो. 125 शाळा व्यवस्थापन समिती बैठकीचा फोटो. 126 शाळेतील पालक मेळावा फोटो. 127 शाळेत घेतले सामाजिक उपक्रम तसेच संस्कृत संवर्धनाचे घेतलेले उपक्रम यांचा फोटो. आणि 128 शाळा व्यवस्थापन समिती तसेच पालक समिती, शिक्षक समिती यांच्या बैठकीचा फोटो. अशा प्रकारे SQAAF अंतर्गत 128 manake असून याप्रमाणे आपल्या शाळेमध्ये जी लागू आहेत त्यांचे त्यांच्यासमोर वाचल्याप्रमाणे आपल्याला फोटो सर्वप्रथम आपल्या गुगल ड्राईव्हवर फोल्डर तयार करून त्याला नाव द्यायचे आहे, मानक क्रमांक आणि त्या संदर्भातला फोटो, आणि त्यानंतर आपल्या स्क्वॅपच्या लॉगिनवर जाऊन आपल्याला सदर फोटोची लिंक ही पेस्ट करून ती सेव्ह करायची आहे. अशा प्रकारे आपल्याला स्क्वॅपची माहिती करण्याकरता वरीलप्रमाणे कशा प्रकारचे फोटो हवेत हा व्हिडिओ आपल्यासाठी आवश्यक आहे. आपल्याला सदर व्हिडिओ आवडल्यास आपण तो लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.